Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. विचारवंत,अभ्यासु व्यक्तिमत्त्व जळकोटचे माजी सरपंच पत्रकार अरुणदादा लोखंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भीमनगर जळकोट येथील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते अरुणदादा लोखंडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भीमशाहीर गायक, Vishwa 24 Latur जिल्हा संपादक अतुल सोनकांबळे व वंचित बहुजन आघाडी नांदुर्गा बाळासाहेब कांबळे, प्रतीक शिंदे, संजय शिंदे, सिद्धार्थ कांबळे, विदेश कांबळे, स्वप्नील शिंदे, उद्धव कांबळे, बालेश्वर कांबळे, अविनाश कांबळे, विशाल शिंदे व भीमसैनिक यांच्या वतीने अरुण लोखंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.